महिलांसाठी स्वतंत्र जलतरण तलाव तयार करावा, स्विमिंग कोच सामाजिक कार्यकर्ते सुभाष देठे यांची प्रशासनाकडे मागणी. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या नावानं शोभेल असा सावरकर जलतरणचे काम उच्च दर्जाचं व्हावं, स्विमिंग कोच तथा सामाजिक कार्यकर्ते सुभाष देठे यांची फोनद्वारे ठेकेदाराकडे मागणी. सामा सावरकर जलतरणचे काम सुरू झाल्यानं सामाजिक कार्यकर्ते तथा स्विमिंग कोच सुभाष देठे यांनी मानले महानगरपालिकेचे आभार. जालना शहरातील छत्रपती संभाजीनगरच्या बाजूला असलेलं स्वातंत्र्यवीर सावरकर जलतरण तलाव अनेक दिवसांपासून बंद पडलंय. काही वर्षांपूर्वी एका शिक्षकाचा दुर्दैवी मृत्यू झाला होता, तेव्हा सावरकर जलतरण तलाव काम बंद करण्यात आलं होतं. आज दिनांक सहा डिसेंबर रोजी दुपारी चार वाजेच्या दरम्यान स्विमिंग कोच तथा सामाजिक कार्यकर्ते सुभाष देठे यांनी सावरकर जलतरण इथं जाऊन स्विमिंग पूलची पाहणी केली. आमदार अर्जुन खोतकर यांनी सावरकर जलतरण तलावासाठी पावणे दोन कोटी रुपये राज्य शासनाकडून मंजूर करून आणले. स्विमिंग कोच तथा सामाजिक कार्यकर्ते सुभाष देठे यांनी आमदार अर्जुन खोतकर यांचे आभार मानले. सावरकर जलतरणमध्ये स्वतंत्र महिलांसाठी जलतरण तलाव तयार करावा अशी मागणी देठे यांनी प्रशासनाकडे केली आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या नावानं शोभेल असं ज सावरकर जलतरणचे काम उच्च दर्जाचं व्हावं अशी मागणी ठेकेदारांकडे फोनद्वारे केली आहे. सावरकर जलतरणचे काम सुरू झाल्यानं सामाजिक कार्यकर्ते तथा स्विमिंग कोच सुभाष देठे यांनी महानगरपालिकेचे आभार मानले.
आणि केली काय सांगा?
की पाणी हे काम चालू असताना खूप बरं वाटलं, हे काम कुठेतरी सुरू झालंय. गेली अनेक वर्ष जालना शहरामध्ये हा स्वातंत्र्यवीर स्वातंत्र्यवीर सावरकर जलतरण तलाव जालना शहरासाठी उपलब्ध होता, जालनाच्या नागरिकांसाठी सुविधा. पण मध्यंतरी आमच्या एका शिक्षक बांधवांचा इथे मृत्यू झाल्या कारणानं तो तसा बंद पडला नाही याची दैन्य अवस्था आलेली बघून सातत्यानं मनामध्ये एक खंत होती की जालना शहर एवढं मोठं महानगरपालिका होऊन सुद्धा इथे सर्वसामान्य माणसाला जलतरण करण्यासाठी स्विमिंगच्या सुविधा उपलब्ध नव्हत्या. परंतु आता काम सुरू झाल्यामुळे कुठेतरी आशेचा किरण समोर आला. मी धन्यवाद देईन माननीय आमदार अर्जुनराव खोतकर की त्यांनी पावणे दोन कोटी पेपरमध्ये वाचले मी आणलेले आहेत त्यांनीसाठी, आणि त्या निधीतून या स्वातंत्र्यवीर सावरकर जलतरण तलावाचं काम त्यांच्या नावाला शोभेल असं उच्च दर्जाचं व्हावं ही अपेक्षा जालनावासियाकडून आहे. मी एक स्विमिंगचा कोच म्हणून गेली अनेक पस्तीस वर्षापासून जालना शहरामध्ये छोट्या मोठ्या स्विमिंग पूलमध्ये मुलांना इथेही अनेक वर्ष शिकवलंय आणि जालन्यावासियांच्या एक गरज आता पूर्ण होतीये. याचबरोबर हा तर रिपेअर होईलच, परंतु माझी एक पुन्हा अशी मागणी आहे प्रशासनाला, जालना आता नगरपालिकेचं महानगरपालिका झाले, एक महिलाची पन्नास टक्के संख्या आहे, महिलांकरता सुद्धा याच्यात बाजूला लागून एक स्वतंत्र स्विमिंग पूल असावा अशी मागणी मी तुमच्या मीडियाच्या माध्यमातून प्रशासनाला करणार आहे करत आहे. शासनाने त्याची दखल घ्यावी आणि जालना शहरात असे दोन चांगले, एक पुरुषासाठी एक महिलासाठी जलतरण तलाव असावा अशी अपेक्षा या ठिकाणी करतो. ही जी अवकळा आलेली आहे ही आता लवकरच पूर्ण होईल, म्हणजे स्वच्छता होईल आणि थोड्या दिवसामध्ये जालना शहरवासियांच्या सुविधासाठी हा स्विमिंग पूल उपलब्ध होईल.
तुम्ही ठेकेदाराचा फोन केला ठेकेदार?
हो, ठेकेदारांशी बोललो, त्यांनी सांगितलं एकदम उच्च दर्जाचं काम करूया आणि सातत्यानं तिथं युद्धपातळीवर काम करून असं त्यांनी सांगितलेलं आहे. मी त्यांना विनंती केलेली आहे की आपण जालना शहरामध्ये वैभवाची गोष्ट आहे आणि दर्जाचं काम व्हावं अशी अपेक्षा मी त्यांना केलेली आहे.